सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. नुकतीच दिवाळी झालेली आहे आणि आता आपण फराळाचं खाऊन खाऊन कंटाळलो असेल, तर आज आपण एक छान झणझणीत अशी नवीन रेसिपी करत आहोत. नवीन नाही आहे, जुनीच आहे, पण आज आपण करणार आहोत. ती म्हणजे मिसळ भेळ, दही मिसळ भेळ. तर बघताय तुम्ही की मी आत्ता फ्रेश मटकी घेतलेली आहे धुवून, तिच्यात थोडेसे शेंगदाणे मी टाकलेले आहेत. आता आपण हिला कुकरमध्ये टाकू आणि तीन शिट्ट्या करून घेऊया. चला बघत राहा Aku's Kitchen. मी आता कुकरच्या कुकरमध्ये मटकी घेतलेली आहे. सोबत मी आता या पाच सहा हिरव्या मिरच्या पण देखील त्यात मी टाकलेल्या आहेत. एकदम आपल्याला झणझणीत अशी ही रेसिपी करायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. मटकी आपण चांगली आता उकडून घेतलेली आहे. दोन शिट्ट्या काढल्यात मी कुकरमधनं. आता पॅनही ठेवलेलं आहे, तेलही आहे. चला आता आपण फोडणी करून घेऊया. मी आता मोहरी टाकतो थोडी. मोहरी तडफडली की थोडं जिरं ॲड करून घेऊया. जिरे, त्याच्यानंतर थोडं हिंग, कढीपत्ता, कढीपत्ताही ॲड केलेला आहे आपण. आणि आता कांदा, कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen. कांदा आपला आता परतून झालेला आहे. आता आपण त्यात मसाले ॲड करून घेऊया. सगळ्यात आधी हळद, त्याच्यानंतर आपला कांदा लसूण मसाला आणि तिखट. थोडंसं आपल्याला स्पायसी करायची आहे, त्यामुळे तिखट थोडंसं जास्त घ्यायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. वाह, खूप छान सुगंध आलेला आहे मसाल्यांचा. आता ह्याच्यात आपण मटकी ॲड करून घेऊया. बघा, मी याच्यात मटकी ॲड केलेली आहे आणि याला चांगलं आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आणि नंतर मग आपल्याला चवीपुरतं मीठ आपण याच्यात घालून घेऊया. आता आपण थोडंसं पाणी ह्याच्यात ॲड करून घेऊया कटसाठी.
वाह, एकदम झणझणीत अशी आपली मटकी तयार झालेली आहे. त्याला आता उकळी आली की आपण खाली काढून घेऊया. एकदम पटकन होणारी रेसिपी आहे ही. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स, बघताय मी एका प्लेटमध्ये मोठी शेव, त्याच्यानंतर मक्याचा चिवडा, पोह्याचा चिवडा, नंतर बारीक शेव, भडंग चिवडा, त्याच्यानंतर चकल्याचे तुकडे, हे सर्व जिन्नस मी काढलेले आहे. ह्याच्यामध्ये आता ह्याच्यासोबत आपल्याला दहीसुद्धा मी घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण आपला कट टाकून घेणार आहोत आणि वरतून आपण कोथिंबीर टाकून घेऊया. म्हणजे आपली मिसळ भेळ रेडी टू it. बघा, वाह, खूप छान रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा, घरच्यांना सगळ्यांना आवडेल. वरतून आपण कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकून घेऊया आणि ह्याचा आस्वाद आपण आता दह्यासोबत घेणार आहोत. तर नक्की करून बघा आणि मला कळवा की कशी आहे रेसिपी. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Thank you.